कार्यक्रमाला उपस्थित हरिदादा गायकवाड, उमेश मोरे, संचालक विठ्ठल कारखाना, राजाभाऊ गायकवाड, माजी उपसरपंच श्रीनिवास बनसोडे, सोसायटीचे चेअरमन अनिल गायकवाड, लखन असेल, विजय असेल आणि उपस्थित सर्व चळे गावातील ग्रामस्थ. माझ्याकडे एक दोन महिन्यापूर्वी हरिदादा वाघ पैलवान आमच्या कुठे गेला, हा एक शंभर एक दीडशे लोक घेऊन आला. भाऊ म्हणला हा रस्ता झालाच पाहिजे. आणि मग पंढरपूरच्या सतरा गावामधून सोळा गावाचं जर लीड एकत्र केलं तरी सुद्धा ते आठशेवर जात आणि एकट्या चळ्यानं मला बाराशे मतं दिली. त्याच्यामुळे निधीच्या बाबतीमध्ये सुद्धा चळ्याला झुकतं माप देऊ ही भूमिका मी पहिल्यापासून केली. आणि शासनाकडे निधीची कमतरता होती. लाडक्या बहिणीमुळं सरकारची तिजोरी वरखाली होत होती, त्यामुळे विकासाला निधी नव्हता. नंतर पूर परिस्थिती दादा आली. शंभर वर्षात पूर आला नाही अशा पद्धतीचा पूर आला आणि त्याही परिस्थितीमध्ये सरकारचं जवळजवळ एक्केचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई द्यावी लागली. माझ्यासमोर प्रश्न होता की मी पलवानला सांगितलं होतं, मला आमदार फंड पाच कोटी रुपये आहे म्हणलं, आणि आता आपण चळ्याला काहीतरी दिलं पाहिजे. दीडशे गावचा आमदार, सगळीच गावं आमदार फंड मागत होती, परंतु ताबडतोब पन्नास लाख रुपये मंजूर केले आणि तुमचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवून टाकला. आता म्हणलं राहिलेले साडेचार कोटी कमी पडणार नाही, पण चळ्याला मला एक नंबर प्राधान्य द्यावं लागेल, कारण आकडा बाराशे म्हणतात. हा, त्याच्यामुळं ज्या वेळेला उद्या लोक तुम्हाला विचारतील हरिदादा आमदार काय चळ्याला निधी देतो काय, तर त्याला सांगा की चळ्याला बाराशेचं लीड दिले आणि तुम्ही आमदाराला पाडायचं काम केलं, तरी सुद्धा तरी तरी सुद्धा मी कुठलाही द्वेषभाव ठेवणार नाही. त्याही गावामध्ये आपण निधी देणार. आपल्याला एक पाच सहा गावातून फक्त लीड कमी पडतो.
आता आपल्याला धुमतगावनं लीड दिलं, आपल्याला उजवडीनं लीड दिलं, आपल्याला भटकतीनं लीड दिलं, आपल्याला आंब्यानं लीड दिलं. तर तुमचा आकडा मोठा आहे. बाराशे मताचा एकट्या चळ्याचा आकडा आहे. आहे बाकीची मला दोन हजाराचं लीड मिळालं सतरा गावात, बावीसशे. हा, त्या बावीसशे मध्ये ती सगळी हजारात आहेत सोळा गावं. पाच सहा गावात तर लीड बी नाही आपल्याला, पण चळ्याचं लीड मोठं होतं. त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता हा विचार करत होता की माझ्या काळामध्ये चळ्यातले सर्व प्रश्न हे सुटले पाहिजे, जास्तीत जास्त चळ्याचा विकास झाला पाहिजे आणि मी विकासाच्या बाबतीमध्ये कुठंच कमी पडणार नाही. जे जे हरिदादा आपण सांगाल, आता आपण येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आता इकडं तुम्ही रस्त्याच्या इकडं कार्यक्रम घेतलाय, पण पुढचा कार्यक्रम हा तुम्ही गावात घ्या. हो. आणि हा आमदार काय करतो, तुम्ही आमच्याकडे मागणी काय करतो आणि गावाचा विकास कशा पद्धतीने होतो या गोष्टीचा उलगडा हा गावकऱ्यासमोर झाला पाहिजे. ही माझी आपल्याला विनंती आहे. आता हे इकडं भूमिपूजन असल्यामुळं ठीक आहे, आपण एक शेवटच्या कोपऱ्यामध्ये पोचलं पाहिजे पोचलं पाहिजे म्हणून हा कार्यक्रम आपण इथं घेतला. लवकरच आपण आचारसंहिता संपून जाऊ द्या जिल्हा परिषदेची, एक मोठा कार्यक्रम घेऊन आणि निधी आपण काय आणला त्याची घोषणा सुद्धा मी तिथं करेन, त्याचेही टेंडर मी करायला सांगितलेले आहेत, जेणेकरून चळ्यामधला आपला शेतकरी सुखी समृद्ध राहायला पाहिजे. चंद्रभागाची नदी आपल्या चळ्याला वळसा मारून गेलेली आहे. आपल्याला पाण्याच्या बाबतीमध्ये कुठलीही कमतरता नाही, परंतु आपल्याकडे पायाभूत सुविधा ह्या फार कमी आहे. ज्यावेळेला पाऊस पडतो त्यावेळी आपल्या शेतकऱ्यांची अतोनात हाल होते. जसे ह्या रस्त्याची अवस्था होती तशीच अवस्था ही चळ्याची.